वय वर्ष सत्याहत्तर, परंतु एखाद्या तरुणाला लाजवेल असे नवनवीन प्रयोग करून वार्षिक आठ ते दहा लाखापर्यंत उत्पादन अहमदनगर शहरालगत असलेल्या ढवणवस्ती येथील शेतकरी उद्धवराव त्र्यंबकराव कराळे मिळवत आहे. सेवानिवृत्त झाल्यानंतरही शेतीशी नाळ तुटू न देता ते कोकणाप्रमाणे नारळ, आंबा, पेरू, संत्रा, चिक्कू, जांभूळ, अंजीर अशा पिकातून भरघोस उत्पादन मिळवत आहेत. त्याचबरोबर अन्य शेतकऱ्यांना मार्गदर्शन करून त्यांच्या उत्पादनातही हातभार लावत आहेत. सध्या तरुणांचा कल खाजगी का होईना पण नोकरीकडे आहे. शेती हा अनिश्चिततेचा व्यवसाय आहे, पण असे असले तरी राज्यासह देशातील सत्तर टक्के लोकांचा उदरनिर्वाह शेतीशी निगडीत आहे. शेतात नवनवीन प्रयोग राबवून उत्पन्न वाढवल्यास स्थैर्य चांगले उत्पन्न मिळू शकते, हे उद्धवराव कराळे या सेवानिवृत्त कृषी अधिकाऱ्यांना सिद्ध करून दाखवले. त्यांनी आपल्या अकरा एकर शिवारात शेतीची प्रयोगशाळाच केली आहे. आपल्याकडे सहसा येणाऱ्या वाणांची लागवड त्यांनी केली आहे. अकरा एकरासाठी पंच्याहत्तर फूट खोल, पस्तीस फूट व्यास असलेल्या विहिरीचे पाणी पुरते. त्यातून ते नवनवीन प्रयोग राबवतात. त्यांच्या शिवारात सध्या संत्र्यांची दोनशे, चिक्कूची साठ, नारळाची दोनशे, जांभळाची शंभर तर पेरूची दीडशे तर काही सीताफळाची झाडे आहे. नारळामध्ये आंतरपीक म्हणून मिरी या मसाला पिकाची त्यांनी लागवड केली आहे. पेरूतून त्यांना दरवर्षी सत्तर हजार तर संत्र्याचे तीन ते चार लाख, जांभळातून एक लाख, गहू पिकातून एकरी एक लाख तसेच चिक्कू, सीताफळ, नारळातून साठ ते सत्तर हजार रुपयाचे उत्पादन मिळते.
मी शेतकरी कुटुंबातला असल्यामुळं लहानपणापासून मी वडिलार्जित शेती होती ते करत होतो आणि त्यामुळं मला शेतीची आवड होती आणि त्यामुळं मी नंतर ॲग्रिकल्चर कॉलेजला ॲडमिशन घेतलं आणि आता अठरा वर्षापूर्वी रिटायर झालो कृषी अधिकारी म्हणून. आणि मला आवड असल्यामुळं आणि शेतकऱ्यांना काहीतरी विशेष नाविन्य शिकवण्याच्या दृष्टिकोनातून मी इथं वेगवेगळे प्रयोग करत राहिलो की नवीन व्हरायटीज आणणं, प्रत्येकाच्या झाडं असतील, फळझाडं असतील किंवा कडधान्य असेल किंवा तृणधान्य असेल, आणि मग ते लोकांना प्रॅक्टिकली दाखवून ते पटवून देत होतो का लोकांना ह्या अशा अशा याला ट्रीटमेंट द्या, हे बियाणं हे करा, अंतर त्याचं हे का पा इतकं ठेवा वेगवेगळ्या पिकाचं, नंतर कोणत्या सीझनला कोणते पीक कोणत्या वेळेला पेरायचं त्यालासुद्धा खूप महत्त्व आहे. त्या पद्धतीने मी इथं सुरू केलं आणि रिटायर झाल्यानंतर मी चांगल्यापैकी इथं शेतकऱ्यांना ट्रेनिंग देत राहिलो. लोक इथं येतात, चार दोन चार दोन रोज येतात, व्हिजिट देतात, पाहतात आणि इथलं अनुकरण करतात. माझ्या सल्ल्यानुसार अनेकांनी जांभळीचे बाग लावले, पेरूचे बाग लावले आणि मग इथून गायडन्स काही चूक त्यांना जर अडचण आली तर फोनवर चौकशी करतात किंवा समक्ष येऊन पाहतात. आता आपण जांभळीचा बाग पाहिला हे तर मी ते बहाडोले जातीचं झाड तिथे समक्ष जाऊन पाहिलं कोकणात, हे बहाडोली नावाचं गाव आहे, तिथं जाऊन खात्री केली आणि मग मी ते व्हरायटी इथं आणली आणि आता आपण पाहिलेलंच आहे ते कसं त्याचं परफॉर्मन्स आहे ते. नंतर मी तर शेतकऱ्यासाठी एक दीडशे दोनशे शेतकरी बसतील अशा पद्धतीने एक ट्रेनिंग क्लास इथं सुरू केला आहे. तो मी फ्री ऑफ कॉस्ट हे करतोस आणि शेतकऱ्यांना मार्गदर्शन करतो. आणि काही शेतकी खात्याचे लोक, काही विद्यापीठाचे आणि काही इतर जे प्रायव्हेट एजन्सी येतात ज्यांना माहिती आहे त्या त्या पिकाचं, असे बोलून मी त्यांचं इथं भाषण ठेवतो, शेतकऱ्यांना मार्गदर्शन करतो आणि शेतकरी त्या पद्धतीने मग ते प अवलंब करतात त्याचं हे. आता माझी इथं टोटल अकरा एकर शेती आहे. मी सगळ्याला कंपाऊंड केलं आहे आणि माझ्याकडे सध्या फळबाग जर म्हटलं तर आंब्याच्या बहुतेक व्हरायटीज आहेत, सात आठ दहा व्हरायटीज आहेत. चिक्कू आहे, संत्रा आहे, मोसंबी आहे, जांभूळ आहे, पेरू आहे आणि अंजिराचा बागसुद्धा आहे काही प्रमाणात. आणि एक विहीर आहे, ती सर्वसाधारण पंच्याहत्तर फूट खोल आणि पस्तीस फूट व्यास आहे तिचा. आणि ते विहीर मला पुरवते या एवढ्या क्षेत्राला आणि त्याच्यावरून मी पाणी हे सगळं भरतो आणि ठिबकसुद्धा केलेली आहे. अशा पद्धतीने लोकांना मी वेगवेगळे प्रयोग करून इथे दाखवतो की प्रत्येकाला काय गरज आहे, मग ते खत असो, औषध असो, पाणी असो किंवा काय, सुरुवातीपासून ते त्यांना गायडन्स करतो. जे शेतकरी इंटरेस्टेड आहेत ते समक्ष इथं येतात, पाहतात आणि ते इथून गायडन्स घेऊन जातात.
हे करून सुद्धा तुम्हाला याच्यात वार्षिक उत्पन्न कसं असतो?
आता मी हे करू की असं हे प्रयोग केल्यामुळं मला वार्षिक उत्पन्न चांगल्यापैकी, काय शेतीचं हे फ्लक्च्युएट असतं याचं उत्पन्न, काय कधी भाव चांगला मिळतो. आता सध्या पेरूला मला पन पन्नास पन्नास रुपये भाव मिळाला, त्यामुळं तेवढ्या झाडाचं मला चांगल्यापैकी पैसे झाले. थोडं संत्र्याला यावर्षी भाव जरा कमी आहे सध्या तरी, आता वाढेल लवकर. काही संत्रा गेल्यात पुण्याला पाठवतो, काही बॉम्बेला गेले, काही इथं लोकल मार्केट आणि काही इथं जवळपास वस्ती असल्यामुळं इथे ब दररोज पाचशे हजाराची विक्री होते माझी. आता हे कसं आहे, आम्ही दोघं तसे रिटायर लोक आहेत. माझी पत्नीसुद्धा झेड पीमध्ये असिस्टंट अकाउंटंट म्हणून होती, ती रिटायर झाली आणि मी स्वतःही कृषी अधिकारी होतो. अठरा वर्षापूर्वी मी रिटायर झालेलो आहे, त्यामुळं मला फुल वेळ मिळतो इथे. आमचा वेळही चांगला जातो. शेतकऱ्याचं बी काय गायडन्स करता येईल ते कर करू करतो आम्ही. लोक काही एक्सपर्ट बोलवतो, त्यांचे अनुभव त्या शेतकऱ्यांना देतो. अशा पद्धतीने होतं. मला सर्वसाधारण सहा सात लाख रुपये मिळतात.
ठाणे जिल्ह्यातील बाहोडोली वाणाच्या जांभळीची कराळे यांनी यशस्वी लागवड केली. अलाहाबाद सफेदा नावाच्या पेरूच्या वाणाने त्यांना यावर्षी चांगलाच आधार दिला. वय झाले असतानाही जातीनं ते शेतीकडे लक्ष देतात. जिल्हा परिषदेतील सेवानिवृत्त सहाय्यक लेखा अधिकारी असलेल्या पत्नी ताराबाई यांचे त्यांना मोलाचे सहकार्य मिळते. पत्नी ताराबाई आणि उद्धवराव दोघे मिळून या शेतात काम करतात. सेवेतून निवृत्त झाल्यानंतर काय करावे असे प्रश्न सर्वांनाच पडतात आणि बेचैनी सुद्धा निर्माण होते. मात्र शेतावर शेतात काम करून दिवस कसा जातो हे समजत नाही असं ताराबाई सांगतात.
तारामती कराळे.
मी जिल्हा परिषदमध्ये असिस्टंट अकाउंट्स ऑफिसर म्हणून सर्व्हिसला होते. सत्त्याण्णव साली रिटायर झाले आणि त्यानंतर मग आम्ही शेतीकडं जा जरा लक्ष दिलं दोघांनी पण. रिटायर झाल्यानंतर इथे शेतीत वेगवेगळे प्रयोग केले. आम्ही नंतर कोकणातून काही याची मसाल्याची पिकं आणलेली आहेत, आम्ही ला इथे लावली होती. लवंग, वेलची, नंतर मिरी. पण त्यातले आमचे मिरीचे चांगलं सक्सेस झालं. मागच्या वर्षापासून त्याचं उत्पन्न सुरू झालेलं आहे आणि मिरीचे वेल चांगले वाढलेले आहेत आमचे. आम्ही मग इथे वेगवेगळे प्र दिवसभर आमचा एक तर वेळ खूप चांगला जातो. रिटायरनंतर जे माणसाला काय करावं हा प्रश्न असतो, परंतु आम्हाला इथे वेळ पुरत नाही. आम्ही दिवसभर सा इथेच असतो संध्याकाळपर्यंत आणि आमचं चांगल्या प्रकारे रिटायरमेंटचं आयुष्य चांगल्या प्रकारे हे होतं. आणि शेतीमध्ये सुद्धा कसं जरा स्त्रियांनी पण जर थोडंसं लक्ष दिलं, हे केलं तर मग ते चांगलं हे होऊ शकतं. त्यामुळे मग ह्या शेतकऱ्यांच्या आत्महत्या वगैरे ह्या बऱ्याच प्रमाणात कमी होतील. कारण जे दोघांनी जर हे केलं तर कुठल्याही क्षेत्रात चांगल्या प्रकारे हे होऊ शकतात. तशी आमची परिस्थिती पूर्वी हेच होती, पण दोघांनी सर्व्हिस वगैरे करून हे सगळं केलं आम्ही उभं.
कराळे यांनी गेल्या वर्षी कुदरत सतरा या गव्हाच्या वाणाची पेरणी केली होती. यावर्षी त्यांचे कुदरत एकवीस हे वाण जोमात असून ते कापणीला आले आहे. यातून त्यांना सुमारे दीड लाखाचं उत्पादन अपेक्षित आहे. गतवर्षी त्यांनी कुदरत वाणाची पाच हजार रुपये क्विंटलने विक्री केली. जिल्ह्यासह जिल्ह्याबाहेरील शेतकऱ्यांकडून या बियाणाला मागणी असते. दररोज परिसरातील नागरिक फळं, नारळ आदींसह शेतमाल खरेदीसाठी येत असतात. खर्च वजा जाता दरवर्षी त्यांना सात ते आठ लाखाचं उत्पन्न मिळतं. कराळे यांनी शेतकरी मार्गदर्शन केंद्र देखील सुरू केले. दररोज चार ते पाच आणि वर्षभरातून चारशे शेतकरी त्यांच्या शेतीला भेट देऊन विविध प्रयोगांची माहिती घेतात. पेरणी ते काढणीपर्यंत कराळे शेतकऱ्यांना मार्गदर्शन करतात. रोग, किडी, त्यावरील उपाय, पेरणीसाठीचे सुधारित वाण, आधुनिक तंत्रज्ञान याविषयी कराळे मार्गदर्शन करतात. राज्यात ठिकठिकाणी यशस्वी प्रयोग करणाऱ्या शेतकऱ्यांना बोलावून ते त्यांचे अनुभव शेतकऱ्यांना सांगतात. ब्युरो रिपोर्ट, जीवन न्यूज, महानगराची लाईफलाईन, अहमदनगर.